शेवग्याची शेंगवणी. या शेंगवणीसाठी आपल्याला शेवग्याच्या शेंगा लागणार आहेत. ह्या शेंगा घेताना थोड्याशा हिरव्यागार आणि मांसल अशा घ्यायच्या आहेत, ते जून असता कामा नयेत. शेंगा घेताना थोड्याशा मऊसर पण फार मऊ नसलेल्या अशा घ्यायच्या. आता ते आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत एकसारखे, थोडे 3 ते 4 लांबीचे किंवा आपल्याला जसे हवेत तसे आपण त्याचे तुकडे करून घेणार आहोत. पण ते तुकडे करताना त्याच्या शिरा कशा निघतील हे आपल्याला बघायचं आहे. इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा शेंगांचे तुकडे करायचे आहेत. तर ती पूर्ण शेंगेचा तुकडा न पडता शेवटपर्यंत कापायचे आणि जिथे आपल्याला शीर लागेल तिथे थांबायचं, सुरी बाजूला घ्यायची आणि त्यानंतर त्याची साल काढता येईल अशा पद्धतीने ती खेचून काढायची. आणि अशा प्रकारे दोन्ही शेंगा आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण ह्या साली ज्या असतात त्या थोड्याशा जून असतात. आता हे सगळं आपण तुकडे केलेले पाण्यात घालून ठेवणार आहोत, म्हणजे ते स्वच्छ धुतलेही जातील आणि पाण्यातून आपण थेट ते फोडणीला टाकणार आहोत. तर आता आपण गॅसवर भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यात आपण 1 ते 1.5 पळी तेल घालूया. तेल चांगलं तापू द्यायचं. चांगलं तापलं की मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. मोहरी चांगली तडतडणं म्हणजेच तेल चांगलं तापलंय असं आपल्या लक्षात येतं. त्यानंतरच जिरे आणि हिंग असं थोडं थोडं घालायचं आहे. इथेच आपण कढीपत्ता देखील घालू शकतो, पण आता इथे माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे. कढीपत्त्याने ह्याची टेस्ट आणखीन छान येते या शेंगवणीची. तर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर फोडणीला कढीपत्ता घाला. त्यानंतर आपण पाण्यातल्या शेंगांचे तुकडे आपण आता भांड्यामध्ये टाकणार आहोत.
छानपैकी आता ते तेलावरती परतून घ्यायचे. त्याचा थोडासा रंग बदलेपर्यंत परतायचे. हे शेंगांचे तुकडे टॉस केले तरी चालतात हलवण्याऐवजी, पण तुम्हाला टॉस करता येत नसेल तर कालथ्यानी पळीने हलवलं तरी चालतं. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूत. त्यात पहिल्यांदा तिखट घालू अर्धा चमचा, पाव चमचा हळद, जिऱ्या धण्याची पूड अर्धा चमचा आणि गोडा मसाला घातलाय मी इथे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तर कांदा लसूण मसाला घाला. आता हे चांगल्यापैकी तेलावर परतून घ्यायच्यात शेंगा आणि सगळे मसाले. फक्त करपणार नाही याची खबरदारी घ्यायची आहे. तर याच्यात थोडी आपण कोथिंबीर घालणार आहोत. एक पुंचका कोथिंबीरीचा घ्यायचा आहे, चिरलेली बारीक चिरलेली कोथिंबीर. ती पण थोडी तेलावर परतली जाईल म्हणून आपण त्याच्यामध्ये आता शेंगांबरोबरच टाकली आहे थोडी कोथिंबीर, आणि थोडी कोथिंबीर आपण नंतर वापरणार आहोत. तेलावर परतल्यामुळे कोथिंबीर वेगळाच स्वाद येतो त्या कोथिंबीरीचा. काही काळ थांबून मग त्याच्यामध्ये शिजण्यापुरतं पाणी टाकायचे. आपल्याला जेवढी गरज असेल त्या प्रमाणात आपण पाणी टाकायचे. जितकी शेंगवणी होणं आपल्याला अपेक्षित आहे त्या प्रमाणात. मी आता इथे एक ग्लासभर पाणी टाकले. पाणी टाकल्यानंतर अंदाजाने मीठ टाका. थोडा गॅस आता आपण मोठा करूया. त्याला एक उकळी येऊ दे. आता इथे उकळी आलेली दिसते आपल्याला. थोडा गॅस बारीक करायचा, त्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यामुळे शेंगा लवकर शिजतात. एक साधारण 5-1 मिनिटामध्ये शेवग्याची शेंग शिजते. तरी आता आपण चेक करूया. इथे गॅस बारीक करूया.
थोडी पळीने दाबून पाहायची शेंग किंवा पळीने बाहेर काढून तुम्ही चेक केली तरी चालू शकेल, पण पळीने दाबल्यावर आपल्याला ती शिजली आहे की नाही याचा अंदाज येतो. आता इथे शेंग शिजलेली आहे. यात आपण चिंचेचं पाणी घालणार आहोत. मी इथे चिंचेचं एक बुटूक भिजत ठेवलं होतं आणि ते कोळून घेऊन त्याचं पाणी यामध्ये टाकले. त्यानंतर एक खडा गुळाचा टाकायचा आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. इथे चिंच आणि गूळ यांचा बॅलन्स व्हायला पाहिजे. त्यानंतर पाववाटी आपण शेंगदाण्याचं कूट घातले. आता हे सगळं नीट हलवायचं. आता यानंतर पुन्हा एकदा त्याला उकळी येऊ द्यायची एक 2-3 मिनटं, कारण आपण आत्ताच शेंगदाण्याचं कूट घातले, त्याचा कच्चटपणा जायला पाहिजे. म्हणून आपण पुन्हा एकदा थोडा गॅस मोठा करणार आहोत आणि ते थोडं शिजू देणार आहोत. आता सगळ्या चवी एकत्र झालेल्या आहेत, तिखट, मीठ आणि आंबट गोड. थोडी या स्टेजला आपण त्याची चव घेऊन बघूया. सगळ्या चवी बॅलन्स झाल्या असतील. थोडं मीठ कमी अधिक असेल तर या स्टेजला आपण मीठही थोडं ॲड करू शकतो, कमी असेल तर. तिखट, मीठ, चिंच, गूळ असं छान त्याचं कॉम्बिनेशन तयार व्हायला हवं. आता इथे आपली शेंगवणी इथे तयार झाली आहे. आता आपण ती एका भांड्यामध्ये काढून घेऊया. ही छान शेंगवणी तयार झाली आहे. करायला एकदम सोपी आहे, झटपट होणारी आहे. याला कांदा, लसूण, वाटण घाटण असला कोणताही प्रकार नाही. घरात उपलब्ध असलेल्या पदार्थातून सहज होणारी भाजी आहे. ही भाताबरोबरही छान लागते आणि चपाती, भाकरी कशाही बरोबर तुम्ही खा, खूप सुंदर याची चव येते. वरून थोडी कोथिंबीर घालू.